ज्योतिर्मय महोत्सवाला सातारकरांची विक्रमी गर्दी, तीन दिवसात कोट्यावधींची उलाढाल. ज्योतिर्मय फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुवर्णाताई पाटील यांची माहिती. सातारच्या जिल्हा परिषद मैदानावर सुरू झालेल्या ज्योतिर्मय महोत्सवाला सातारकरांनी उदंड प्रतिसाद दिला. या महोत्सवात नागरिकांच्या गर्दीचा अक्षरशः विक्रमी उच्चांक नोंदवला गेला. तर गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या या महोत्सवात नागरिकांनी खरेदी करून कोट्यावधीची उलाढाल केल्याची माहिती ज्योतिर्मय फाउंडेशनच्या अध्यक्षा सुवर्णाताई पाटील यांनी यावेळेला बोलताना दिले. महिला बचत गटाच्या माध्यमातून सुरू असलेल्या व्यवसायाला रोजगार देण्यासाठी ज्योतिर्मय फाउंडेशनच्या अध्यक्षा सुवर्णाताई पाटील यांनी अकरा वर्षापूर्वी ज्योतिर्मय महोत्सवाची सुरुवात केली. आज हा महोत्सव सातारकरांच्या नावलौकिकाला उतरलाय. दरवर्षी उत्सुकतेने या महोत्सवाची नागरिक वाट पाहत असतात. या महोत्सवात लहानग्यांपासून आबालवृद्धांपर्यंत सर्वांनाच आनंद लुटता येतो. तर आपल्या घरामध्ये लागणाऱ्या विविध साहित्यांची मोठ्या प्रमाणात खरेदी करता येते. तसेच महिला बचत गटांनी घरगुती पद्धतीने तयार केलेल्या चटण्या, पापड, लोणचे याची मनसोक्त खरेदी करता येते. त्याचबरोबर आपल्या कुटुंबासमवेत अल्पावधीत मिळणाऱ्या खाद्यपदार्थावर देखील ताव मारता येतो. त्यामुळं सर्वांच्याच आवडीचा असलेला ज्योतिर्मय महोत्सव गेल्या तीन दिवसापासून हाऊसफुल झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नागरिकांनी उच्चांकी गर्दी करत या महोत्सवाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची खरेदी देखील करून बचत गटाच्या महिलांना हक्काचा रोजगार मिळवून दिलाय.